मे महिन्यातील आजच्या शेवटच्या गुरुवारच्या आठवडे बाजारात वाढत्या तापमानामुळे व्यापारी व ग्राहकांच्या घामाच्या धारा निघाल्या. सकाळपासूनच तापमान वाढले असल्याने वातावरणात उष्मा जाणवत होता. आठवडे बाजारात उन्हापासून बचावासाठी भाजी, फळ विक्रेते आणि इतरही व्यावसायिकांनी हातगाड्यांवर छत्र्या लावल्या होत्या. बाजारात खरेदीसाठी येणाऱ्या ग्राहकांच्या डोक्याला पांढरा रुमाल बांधलेलाच पाहावयास मिळाला. आजच्या वाढत्या तापमानाचा मोठा फटका ज्येष्ठ नागरिकांना बसल्याचे दिसून आले. राज्यातील काही जिल्ह्यात अतिमुसळधार पाऊस होत असला तरी जळगाव जिल्ह्यात मात्र मान्सूनने हजेरी लावलेली नाही. दुपारच्या वेळेला आठवडे बाजारात खरेदीसाठी नेहमी होणारी गर्दी आज पाहावयास मिळाली नाही. तापमानाचा वाढता पारा पाहता अनेकांनी सकाळीच आठवडे बाजारातील खरेदी उरकून घेतल्याचे दिसून आले. आजचा तापमान सुमारे 42च्या वर असावा असा अंदाज बोलला जात आहे. बाजार असला, तापमान वाढलेले असले तरी आंब्याची खरेदी मोठ्या प्रमाणात होताना दिसून आली. बाजारपेठेत भाज्यांची आवक कमी होती. वाढत्या उन्हामुळे आवक कमी झाल्याचे व्यावसायिकांकडून सांगण्यात आले. काही भाज्यांचे भाव स्थिर असले तरी काहींना 100 ते 120 रुपये किलोपर्यंत मजल गाठली आहे. जामनेरचा आठवडे बाजार परिसरातील ग्रामीण भागातील ग्राहकांसाठी एक पर्वणीच असते. जामनेरला लागून असलेली खेडी, त्यातील ग्रामस्थ गुरुवारी आवर्जून बाजारात खरेदीसाठी येतात. यात किराणा खरेदी असो, इतरही खरेदी जोरात होते.